नमस्कार मित्रांनो, Techno Atharva या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण Sanjay Gandhi Niradhar Yojana किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्त्वाची आहे, आनंदाची आहे. तर जानेवारीचे पंधराशे रुपये अनेक लाभार्थ्यांच्या खात्यावर कालपासून जमा झालेले आहे, परंतु डिसेंबर, नोव्हेंबर, ऑक्टोबर त्याचबरोबर फेब्रुवारीचा हप्ता कधी मिळणार आहे तर याची विचारणा अनेक लाभार्थी करताना आपल्याला दिसून येतात. तर मित्रांनो, ते पैसे आपल्याला कधी मिळणार आहे तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आपले उर्वरित पैसे कधी जमा होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर मित्रांनो, अनेक महिन्यापासून Sanjay Gandhi Niradhar Yojana त्याचबरोबर इतर निराधार योजनेचे जे लाभार्थी आहेत तर ते आर्थिक विवंचनेमध्ये होते. त्यांच्या खात्यावर चार ते पाच महिन्यापासून पैसे जमा झालेले नव्हते, परंतु कालपासून आता पैसे जमा होणे सुरू झालेले आहे आणि सगळ्यात अगोदर पैसे जमा होण्याची बातमी आपणच दिलेली होती. त्यानुसार अनेक लाभार्थ्यांच्या खात्यावर या योजनेचे काहींचे डिसेंबरचे पंधराशे जमा झालेले आहे तर काहींच्या खात्यावर जानेवारीचे पंधराशे रुपये जमा झालेले आहे. त्यामुळे आता अनेक जण विचारत आहे की आमचे उर्वरित पैसे कधी जमा होणार आहे. तर मित्रांनो, आता बघूया आपण की आपले उर्वरित पैसे कधी जमा होणार आहे. तर मित्रांनो, यासाठी आपण बघूया की अठरा फेब्रुवारीचा गव्हर्नमेंटने जो काही जी आर काढलेला होता तर या जी आर मध्ये रीतसरपणे सगळी माहिती दिलेली आहे. तर आपल्या खात्यावर पैसे आता कधी जमा होणार आहे. तर बघा, या ठिकाणी या जी आर मध्ये नेमकं काय म्हटलेलं होतं, केंद्र व राज्य पुरस्कृत विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे जे काही वितरण आहे तर ते डीबीटी मार्फत पोर्टलद्वारे करण्यात येईल असं म्हटलेलं होतं. आणि या जी आर मध्ये या पैसे जमा करण्यासंदर्भातील तरतूद सुद्धा देण्यात आलेली आहे. तर पूर्ण जी आर तर आपण बघणार नाही, परंतु यामध्ये नेमकं आपले पैसे कधी मिळू शकतात तर त्या संदर्भात माहिती दिलेली आहे, तर ते बघूया आपण. तर मित्रांनो, यासाठी आता आपण या जी आर मध्ये खाली जाऊया आणि बघा या ठिकाणी एक महत्वाच्या दोन ते तीन ओळी आपल्याला या ठिकाणी समजून घेणं गरजेचं आहे की आता आपले पैसे कधी जमा होणार आहे. तर बघा, या ठिकाणी राज्य पुरस्कृत योजनांचे माहे जानेवारी ते मार्च दोन हजार पंचवीस चे अर्थसहाय्य डीबीटी पोर्टलद्वारे वितरित करायचे आहे. तसेच केंद्र पुरस्कृत योजनांचे डिसेंबर चोवीस जानेवारी ते मार्च पंचवीस या महिन्यांचे दरमहा अर्थसहाय्य डीबीटी पोर्टलद्वारे थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा करायचे आहे. त्यासाठी सदरहू बँकांकरता स्टेट बँक ऑफ इंडियाकडे उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनानिहाय बँक खात्यामध्ये निधी वर्ग करण्यात आलेला आहे. तर बघा या ठिकाणी स्पष्ट सांगण्यात आलेलं आहे की आपल्याला आता या जी आर नुसार डिसेंबर चोवीस, जानेवारी पंचवीस आणि फेब्रुवारी पंचवीस, त्याचबरोबर मार्च पंचवीस, तर या सगळ्या महिन्याचे जे काही पैसे आहेत तर ते आपल्या खात्यावर आता जमा करण्यासंदर्भात या जी आर मध्ये तरतूद करण्यात आलेली आहे. आणि हा सगळा पैसा जो आहे तो तो पैसा एस बी आय कडे वर्ग सुद्धा करण्यात आलेला आहे गव्हर्नमेंटने. आणि त्यानुसारच आपल्याला असं दिसून येईल की कालपासून लाखो लाभार्थ्यांच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा झालेले आहेत. त्याचबरोबर मित्रांनो आता हे सलग पैसे किती दिवस येणार, साधारणतः कालची एकवीस तारीख होती, आजची बावीस, तेवीस, चोवीस आणि पंचवीस तारीख शेवटची सांगण्यात आलेली आहे की पंचवीस तारखेपर्यंत लाभार्थ्यांच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार आहे. तर त्यामुळे मित्रांनो आता काळजी करू नका, जे काही उर्वरित पैसे आपले बाकी आहे गव्हर्नमेंटकडे तर ते पैसे आपल्याला बघा या ठिकाणी पंचवीस तारखेपर्यंत मिळू शकतात. आणि यामध्ये एक होणार आहे की आपल्याला हे सगळे पैसे जे आहे डिसेंबर चोवीस पासून तर ते डीबीटी मार्फतच आपल्या खात्यावर जमा होणार आहे. अर्थात डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च, मार्च पर्यंतचे पैसे आपल्याला आता मिळून जाणार आहे. होऊ शकते काहींना या पंचवीस तारखेपर्यंत हे पैसे मिळून जातील, काहींना होऊ शकते पुढच्या टप्प्यामध्ये पैसे मिळून जातील. मात्र मित्रांनो जर आपले नोव्हेंबर, ऑक्टोबर या महिन्याचे जर पैसे राहिलेले असेल तर हे पैसे मिळण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल की तहसील कार्यालयालाच भेट द्यावं लागेल. कारण अगोदरची जी काही प्रणाली होती तर ती बीम्स प्रणाली होती आणि या प्रणाली अंतर्गत तहसीलदाराकडून बँकांकडे लाभार्थ्यांची लिस्ट जात होती आणि त्यानुसार तहसीलदाराकडूनच हा निधी बँकाकडे अगोदर वर्ग केला जात होता आणि त्यानुसार ते पैसे लाभार्थ्यांच्या खात्यावर दिले जात होते. याचा अर्थ सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर या मागच्या पैशासाठी ही सगळी तरतूद तहसीलदाराकडेच आहे. त्यामुळे या संदर्भात आपल्याला तहसीलदारांनाच भेटावं लागेल तरच आपल्या खात्यावर हे पैसे जमा होऊ शकणार आहे. म्हणजे तहसील कार्यालयातील जे काही संजय गांधी निराधार योजनेचं ऑफिस आहे तर त्या ठिकाणी भेटा, त्यानंतर त्या कर्मचाऱ्यांना आपले सगळे पैसे संदर्भातील माहिती द्या की या या महिन्याचे पैसे माझे बाकी आहे, तर ते आपली ऑनलाईन माहिती चेक करतील आणि आपल्या खात्यावर हे उर्वरित पैसे जमा करतील. मात्र मित्रांनो, जे काही डिसेंबरचे पैसे आहेत, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, तर हे पैसे जर आपल्या खात्यावर आलेले नसेल तर या बिम्स प्रणालीद्वारे पुढच्या या पंचवीस तारखेपर्यंत हे पैसे येऊन जातील. त्याचबरोबर उर्वरित पैसे येत्या पुढच्या हप्त्यामध्ये सुद्धा काही लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा होऊ शकतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वाची अपडेट या योजनेसंदर्भात होती. त्यामुळे जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.